बोले नर्मदा मैया की जय हो। हर गहरी नर्मदान
नर्मदे हर. आता आम्ही इथं समोर चाललो या झाडांमध्ये जेवणासाठी चाललो आहे. काय झालं, इथं पावणे एक वाजले पार आणि इकडे दोन तीन आश्रमात गेलो पण जेवणाची काय सोय झाली नाही. तर आता इथं मागं एक माणूस म्हणला कंडे पीठ देतो डाळ देतो, कंडेकरांशी गुणखान भांडी नाहीत, त्यामुळे तिथूनही निघालो. तर आता एक शेतकऱ्याने सांगितलं का इथं कुठेतरी कन्या भोजन चाललेलं आहे, साधू कुटी, तिथं तुम्हाला भोजन प्रसादी मिळेल, म्हणून आम्ही आता चाललो आहे. किनारा सोडून ह्या का इकडे वर चाललंय. इथं समोर साधूची कुटी एक. भूक पण लागलेलीच आहे आता. सकाळी केलता बालभोग, एवढी नाही भूक, पण पावणे एक वाजले, मी आरामाची वेळ झाली, थोडा आराम पाहिजे शरीराला. थोडंसं मिळालं जेवायला, आराम केला की चांगलं झालं. पण आता तर हे पुढचं आहे ना, तिकडे पुढं नसतं, तर त्याला जेवायला लागतं. ओह, हे शेतकरी असे असतात इकडं सगळ्याच्या शेतामध्ये गादी अंगावलं झाडाखाली असं असतं. हरभरे असतात ना, गहू हरभरा, त्याच्या राखण करण्यासाठी. हा, हे काय इथं समोर आहे नर्मदे. भंडारा म्हटल्यावर जेवण छान, गोडधोड, पुऱ्या बिऱ्या असणार, भात असणार, वरण आणि शिरा, कढई करायला लागते. छान जेवण असणार आहे, भाजी बिजी. पोटभर चापायचं आणि एखाद्या झाडाखाली येऊन पडायचं आपलं. बघा, हे भंडाऱ्यासाठी आम्हाला जेवण नाही मिळालं, आश्रमच लागला नाही. एक लागला होता तो दंडवत साडेनऊ वाजता, ते चहा पिऊन निघाला. ह्या काय ते नर्मदे. बघा इथं कुठल्या पंडितजीने टाकलेलं आहे भंडार. इथे नर्मदे हा, ह्या काय नर्मदे हर. इथं भंडारा आहे नर्मदे हर.
तो महाराज जी ऊपर से आते जल्दी हो जाते.
जल्दी आ गए आप. हम बैठे थे एक घंटा उधर पेड़ के नीचे. हाँ, नर्मदे हर. तेव्हा तिथे पुऱ्या चालल्यात म्हणलं ना तुम्हाला. नर्मदे हर. बघा पुऱ्या आहेत का नाही, <laughs> आपल्याला सगळं माहिती आहे. आज मी तुम्हाला काय सांगायचे, आज आम्हाला सकाळपासून दोन चार ठिकाणी जेवण मिळालं नव्हतं खरं तर आम्ही तीन आश्रमात गेलो, जेवण नाही मिळालं. आता हे जेवण जेवायचं होतं म्हणून जेवण नाही मिळालं का काय, पण इथे आहे कंन्याभोजन. इथल्या ही परिक्रमावासी आहेत काही, ह्यांनी परिक्रमा केलेली आणि त्यांनी या गावात कंन्याभोजन घातलेले. तर इथे एक साधू महात्मा असतात, राहतात इथं. आज ते कंन्याभोजन ह्या सगळ्या कन्या आहेत बरं का. बघा या सगळ्या कन्या इकडं त्या तिकडं समोर अशा बसलेल्या आहेत. नर्मदे हर, नर्मदे हर. हे बघा, हे पाणी वाहतात मुलं, पाणी वाढतायत. वा वा वा, नर्मदे हर. भाजी आहे मस्त. आज मी म्हटलं ना पुरी मिळणार, कढी मिळणार, महाराज वडी मिळाली, भाजी मिळणार आहे आणि खिचडी मिळेल वाटतं. नर्मदे हर, नर्मदे हर. ही चना, आलू चना. आपला आपला ताट घ्या. आज कन्या भोजनाचा आनंद घ्यायचा आहे. मी मगाशी म्हटलं होतं तुम्हाला मगाच्या एका व्हिडिओमध्ये बघायच्या आधीच की आज पुरी खायला मिळणार, कढी खायला मिळणार, वडी खायला मिळणार. भंडारा म्हणजे जोरदार असतो. सीताराम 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 जय सीताराम. भात नाही वाटतं इथे, खिचडी खरं थोडी ठेवायला पाहिजे, ती शोभा येते. तुम्हाला भात माहीत नाही अजून काय ते, भातासारखं अन्न नाही. चावल का जैसा खाना नहीं, चावल जो खाएगा वो तंदुरुस्त रहेगा, ये खाएगा वो पेट खराब होगा उसका. रोटी. आप कहाँ जा रहे हैं महात्मा जी?
अरे अपन कहीं के महात्मा नहीं है,
फिर
चले जा रहे हैं अब तो जहाँ तक पहुँच जाए।
हाँ, अच्छा, अलीगंज से निकले?
और क्या, अलीगंज
कितने बजे निकले?
सुबह ही सुबह निकल जाएंगे मेरे साथ ही।
हमारे साथ ही निकल गए.
हाँ, आप मुझे देखे थे कहाँ?
आपका आपका गांव कौन सा है?
अलीगंज में।
क्या बात है. आप क्या तालीम करते थे क्या? पहलवान है क्या? पहलवान थे?
हाँ जी, मैं भी शिक्षक हूँ.
शिक्षक, क्या बात है.
पहले भोजन करेंगे, बाद में बात करेंगे.
पढ़ा पढ़ाते थे क्या? बच्चों को पढ़ाते थे?
हाँ, अभी भी प्रेजेंटली पढ़ा रहा हूँ.
अभी भी पढ़ाते? अच्छा अच्छा.
आज की छुट्टी ले ली है, कल संडे दो तीन दिन घूमे तो थोड़ा मन भटक रहा.
सीताराम जय सीताराम. हम्म. सीताराम जय सीताराम. ये देखो, चना वडी, आंबावडी नाही, इकडं ती बेसन वडी असते, अशी गोड करतात जेवणामध्ये, अशी वडी करतात इकडं लग्नात वगैरे. हे कढी आहे, बुंदी, आणि ही आहे पुरी. आणि ह्याच्यात जर खरी मजा आली असती ती नर्मदे तर भात असता तर खूप मजा आली असती, कारण हे मग ताट असं परिपूर्ण होत असतं. ते कन्या लागल्या खायला तिकडे काही काही चटूर मुटूर <laughs> अजून नर्म बालपण देगा देवा. हम्म नर्मदे हा. आणि इकडच्या लोकांचं राहणीमान स्टँडर्ड आहे महाराज. सीताराम जय सीताराम. अतिसुंदर कन्याभोजन. हे गाव आहे उडिया. नर्मदे हर. ओम सहनावतु सहनौ भुनक्तु सह वीर्य करवावहे तेजस्वी नावधीतमस्तु मा विद्विषावहे. वदनी कवळ घेता नाम घ्या श्रीहरीचे, सहज हवन होते नाम घेता फुकाचे, जीवन करी जीवित्वान्न हे पूर्ण ब्रह्म उदर भरण नोये जाणीजे यज्ञ कर्म. नर्मदे हर. आज जेवण मिळणार नव्हतं आणि मिळालं ते पंचपक्वान्न. एक दोन तीन चार आणि पाच. नर्मदे हर.